akola जिल्ह्यातील अकोट शहरात गाढवांचा पोळा पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. देशभरात बैलांचा पोळा साजरा होत असताना अकोटमध्ये मात्र भोई समाजाकडून गाढवांचा पोळा हा वेगळ्या परंपरेतून साजरा करण्यात येतो. गेल्या 50 वर्षापासून सुरू असलेल्या या परंपरेनुसार गाढवांची पूजा अर्चना करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. दिवसभर रंगीबेरंगी सजावट करून पारंपरिक संगीत, ढोल ताशाच्या गजरात हा अनोखा उत्सव पार पडतो. या अनोख्या गाढव पोळ्यामुळं अकोट शहराचं वेगळंपण अधोरेखित झालं असून परिसरात चांगलीच उत्सुकता पाहायला मिळाली.
ते 12 महिने या गाढवांच्या भरोश्यावर आपला उदरनिर्वाह करतात आणि त्यांची परतफेड म्हणून बैल पोळा साजरा करण्याच्यापेक्षा ते गाढवांचा पोळा साजरा करतात. आणि अशा दिवशी त्यांना आज आंघोळ वगैरे करून, त्यांना रंगरंगोटी करून, त्यांना गोड नैवेद्य वगैरे पदार्थ खाऊ घालण्यात येतात आणि त्यांची पारंपरिकनुसार पूजा करण्यात येते. असा हा गाढवांचा पोळा अकोट शहरात कुठेही नाही, पण आमच्या शहरात रामटेकपुरा इथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गाढवांचा पोळा साजरा करण्यात येतो.
गाढवांवर उदरनिर्वाह करणाऱ्या या कुटुंबियांना आता भविष्याची चिंता सतावत आहे, कारण अत्याधुनिक जगात आता गाढवावर होणारे काम कमी झाले आहे. त्यामुळं भविष्यात गाढवांचा हा पोळा साजरा होणार की नाही यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
पण आता पोरायला चांगलं शिकू आम्ही, चांगलं शाळा शिकून दुसरा व्यवसाय करू. पण आता असा आहे, गद्याला हा आता व्यवसाय बंद झालेला आहे. पांढरी रेती चालू आहे आता, कणांची, वाळू रेती ट्रॅक्टरची चालू आहे. गद्याला कोणी आता विचारत नाही, गद्याचे कामं पण कोणी सांगत, गद्याला कोणी कामं पण सांगत नाही आता. त्याच्यामुळे आमचा आता सगळं ठप्प बसलेला आहे व्यवसाय, आता रोजगार काही चालू नाही आहे.